SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी.
pimprividhansabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार अण्णा बनसोडे यांची संत तुकाराम नगर येथील प्रचार रॅली प्रचंड प्रमाणात चर्चेचा विषय ठरली. आजपर्यंतच्या सर्व रॅलीचे रेकॉर्ड आजच्या प्रचार रॅलीने तोडले असल्याचे चित्र पाहावयास मिळाले. अण्णा बनसोडे यांना या परिसरातून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. शेकडोच्या संख्येने महिलांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला. तसेच महायुतीतील सर्व घटक पक्षातील पदाधिकारी, नेते मंडळी यांनी या प्रचार रॅलीमध्ये सहभाग घेतला.
पहिल्यांदा असे सर्वजण एकत्र आलेले आहेत आणि आज सर्वत्र आपण आनंदाचं वातावरण बघताय आणि या वातावरण पाहता आज जो प्रतिसाद नागरिकांकडून मिळतोय, मला विश्वास आहे की जेवढं काही मतदान संत तुकाराम नगरमध्ये होईल त्या मतदानापैकी 75% मतदान हे अण्णा बनसोडेलाच होणार आहे. विविध जाती धर्माचे सर्व लोक आज या ठिकाणी अण्णासाठी, महायुतीच्या या उमेदवारीसाठी या भागातील सर्व मंडळं, सर्व तुमचे जेवढे पण महिलांचे गट, बचत गट आहेत, महिलांचे बचत गट आहेत, ते सर्वजण आणि सर्व सामाजिक मंडळ हे सर्वचे सर्व आज एक दिलाने आज अण्णाच्या पाठीमागं आहे. आणि म्हणून आपण बघताय की एवढा जल्लोषयुक्त वातावरण आज संत तुकाराम नगरमध्ये तुम्हाला बघायला मिळते. निश्चितच त्याच्या विजयामध्ये मोलाचा हात संत तुकाराम नगरचा असणार आहे. धन्यवाद.
महायुतीचे उमेदवार अण्णासाहेब बनसोडे यांचा संत तुकाराम नगर प्रभागामध्ये दौरा आहे. त्या दौऱ्यानिमित्त आमचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष योगेशभाई बहल आणि त्यांची सर्व टीम, शिवसेनेचे राजेश वाबळे त्यांची संपूर्ण टीम, भारतीय जनता पार्टीची टीम, सुजाता पलांडे असतील, यशवंत भोसले असतील, फजल शेख असतील, ज्ञानेश्वर कांबळे, मायला शेठ खत्री, किरण सगळी टीम एवढ्यांदा प्रथमच इतिहासात तुकाराम नगरमध्ये सगळे कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी एकत्र एकत्र एक अण्णांच्या बरोबर फिरतायत. जी घराघरातून जो प्रतिसाद मिळतोय त्या लोकांच्या चेहऱ्यावरचं ती स्पीच सांगते. बाईंनी सांगितल्याप्रमाणे 75 ते 80% मतदान संत तुकाराम नगरमधलं अण्णाला मिळणार आहे, यामध्ये कुठलीही शंका नाही. रेकॉर्ड ब्रेक अण्णाचं लीड यावेळी आपल्याला बघायला मिळेल अशी मी आशाही व्यक्त करतो आणि असं समोरच्या पब्लिकमधून आलेला प्रतिसादवरून मी सांगतो.
आज या ठिकाणी आपले अधिकृत उमेदवार जे पिंपरी विधानसभेचे कार्यक्षम आमदार माननीय श्री अण्णासाहेब बनसोडे यांची हॅट्रिक या ठिकाणी होणार आहे असा दृढ विश्वास आमच्या सगळ्या इथं जमलेल्या लाडक्या बहिणींना आहेच आहे, नव्हे तर संपूर्ण पिंपरी विधानसभेला आहे. आणि निश्चितपणे एक नाही, दोन नाही, तर सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये मताधिक्याने जर कुठला आमदार निवडून येईल तर निश्चितपणे पिंपरी विधानसभेचे आमचे अण्णासाहेब बनसोडे निवडून येतील असा दृढ विश्वास सगळ्याच या ठिकाणी महिला भगिनी असतील, आमचे बंधू असतील, असं आम्हाला सगळ्यांना वाटतं.
काय सांगाल, आज अण्णांचा प्रचार दौरा आज आपल्या संत तुकाराम नगरमध्ये आलाय?
pimprividhansabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार अण्णासाहेब बनसोडे यांचा विजय निश्चित आहे. pimprividhansabha मतदारसंघात दोन वेळा त्यांनी केलेली कामं हे आणि लोकांशी संपर्क, मुख्यत्वे युवकांशी संपर्क ही कौतुकास्पद बाब आहे. त्यामुळं आज आपण पाहत आहात सर्व तुकाराम नगर, हराळवाडी असेल, कासारवाडी असेल, सर्व कार्यकर्ते, महिला, तरुण अतिशय ताकदीनं या प्रचाराला उतरलेले आहेत, उत्स्फूर्तरित्या उतरलेले आहेत. विक्रमी मताने अण्णा विजयी होतील एवढीच अपेक्षा मी करणार आहे. धन्यवाद.
सुजाता सुनील पलांडे, नगरसेविका प्रभाग क्रमांक 20 आणि महिला मोर्चा अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी. आज आम्ही अण्णांचा प्रचार सगळ्या पिंपरीमध्ये करतोय, पण आज अण्णा माझ्या वॉर्डमध्ये असताना जर तुम्ही संख्या महिलांची पाहिली, ती महिलांची संख्या पुरुषांपेक्षाही जास्ती आहे. जी ओवाळणी आम्हाला देवाभाऊंनी दिली आहे, जी ओवाळणी आम्हाला अजित भाऊंनी दिली आहे, जी ओवाळणी आम्हाला शिंदे साहेबांनी दिली आहे, त्या ओवाळणीला उत्तर देण्याचं काम मात्र आम्ही आज करणार आहोत. कारण आजपर्यंत 75 वर्षामध्ये कुठल्याही महिलेला हा मान सन्मान मिळाला नव्हता. जो मान सन्मान मिळाला आहे त्याची उतराई होण्याचं आज आम्हाला भाग्य मिळतंय आणि त्यामध्येच आम्ही महायुतीला प्रचंड मताधिक्याने आम्ही सगळ्या महिला एकत्र येऊ 100% जास्तीत जास्त मताने निवडून देऊ. अण्णांसारखं व्यक्तिमत्व हे पिंपरी चिंचवडला लाभलंय. मला वाटतं हे आमच्या महिलांचं सुद्धा भाग्य आहे, कारण महिलांसाठी सुरक्षिततेसाठी, महिलांच्या कल्याणासाठी, महिलांच्या सक्षमीकरणासाठी ज्या पद्धतीनं अण्णा काम करतायत हे काम त्यांचं वाखणण्यासारखं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी आवर्जून सांगतो की आम्ही शिंदे साहेबांच्या आदेशानुसार महायुतीचे उमेदवार अण्णासाहेब बनसोडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी शिवसेनेच्या वतीने सर्व शिवसैनिक पदाधिकारी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणार आहोत, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माजी नगरसेवक संत तुकाराम नगरमधील जो अण्णाचा सध्या जे मॉब आहे, ज्याच्या पूर्वी नाराजी होती, ती पूर्णपणे या प्रभागामध्ये म्हणजे पिंपरी मतदारसंघात पूर्ण त्याला काय म्हणतात की लोक सगळे एकत्र आलेले आहेत आणि या ठिकाणी लाडकी बहीणचा अतिशय उपयोग होणार आहे आणि संपूर्ण महायुतीला त्याचा फायदा होणार आहे. कारण हा घेतलेला निर्णय अल्पकाळातला, परंतु अतिशय घरोघरी तो पोहोचलेला आहे आणि त्यामुळे महिला एकदम सक्षम झालेल्या आहेत आणि सक्षम होताना आज महायुतीकडे त्यांचा मोठा कल आहे.
अण्णांच्या विजयाबद्दल काय सांगाल?
अण्णांच्या बाबतीत पाठीमागच्या काळामध्ये नाराजी होती, परंतु आता ती पूर्णपणे नाराजी दूर झाली. कार्यकर्त्यामध्ये मोठा उत्साह आहे आणि जे जे इच्छुक होते त्यांनी माघार घेऊन पूर्णपणे त्या भागामध्ये पूर्णपणे काम करण्याची त्यांनी पूर्ण अण्णाला ग्वाही दिलेली आहे आणि 100% अण्णा या भागातून निवडून येतील.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.